कुठं स्कॉर्पिओ दिसली तुम्हाला? हा हा, दिसली दिसली. झूम करून बघू. हा.
ती चालली निळी परी.
आता तुम्ही सारखे डोंगरातच असल्यामुळे तुम्हाला काय नाही वाटणार.
दिवसभर चा- चढतो आम्ही डोंगराला.
जनावर आपले चालले.
हा, जर दिवसभर जर चढावला लावला तर दिवशी तरी काही वाटत नाही आम्हाला काही.
आता तुम्हाला दर दिवस तीच आहे ना, उठ उठायचं आणि तेच.
डोंगराची वस्तीचा माणसं आम्ही.
दूध घेऊन गेलते का नको वर?
मग.
दूध कशाने?
रोशनला दूध जास्त आवडत ना.
हा?
दूध कशाने?
ठीक आहे, ते लावतो तो ठिकठिकाणी.
अहो पण सांगा की आम्हाला, आम्ही नवीन माणसं आहेत, आम्हाला सांगितलं आणि तुमचं काय कमी होणार आहे का?
नाही, तसं नाही, आम्हाला काय कमी नाही.
मग
आधी माझ्याला सांगितलं पण म्हणजे नियमाप्रमाणे पहिले गौतम ऋषीचे पूजन करायला लावलं माझ्या.
गौतम ऋषीजी कुठं आहे ते?
हा.
वरच आहे
ते वरती जायचं बा अशा प्रकारे सांगितलं होतं ऋषी बाबांनी.
आम्हाला जरा आम्हाला जरा व्यवस्थित सांगा की तुम्हाला माहिती आहे म्हणल्यावर जरा वरच जरा थोडस.
गौतम ऋषी, गौ गौत ऋषी गौतम.
हा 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 आलं लक्षात. हा
मला का पूर्वी आमच्या अडण लोक चहा सुद्धा टाकून पितात ते.
गवत.
गवत चहा सांगतात.
गवती चहा.
बरोबर आहे ना? हा, खोटं नाही बोलत.
अजून
माझ्याला त्या भगवंताने सांगितलं आधी त्याची पूजन कर गौतम ऋषीची, तर माझ्या पायरीला ये.
म्हणून दूध घेऊन आलते होय.
हम्म, त्याची पूजन खाल्लीस.
खाली कुठं गौतम ऋषी तर?
हो, इकडे या ठिकाणी आसपास मग खूप पाहून काढला होता तिने.
असं आहे होय.
हो, गवत.
मग ते गवताची पूजा करायची आणि मग
हा, त्याची पूजन आधी केली.
चहात चहात गवती घास टाकतो ते गौतम ऋषी.
त्याची पूजा
हो, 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 हो.
आपण चहात नाही गवती घास टाकीत.
हा, गौतम ऋषी करा.
त्याची आधी पूजा केली, मग माझ्या पायरी गेली, म्हणून ते त्याच्या पायऱ्या गेलता नंतर.
ते माझ्या बरोबर कोणाला करता येणार नाही बाबा.
नाही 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 नाही, ते तुम्हाला सांगितलं म्हणून तुम्ही केलं.
माझ्या बरोबरी करणारा जगात कोणी जन्माला येलच नाही आहे.
बरोबर.
नाही,
या या बाबाची पायरीला सांगतो, माझ्या बरोबरी करणार जन्माला येत कोण नाही.
नाही. नाही नाही, तुम्हाला सांगितलं तर म्हणून तुम्ही दूध वर करून घेऊन गेलतात असं म्हणतोय मी.
तुम्ही दूध तळावात आंघोळ केली का कधी तुम्ही?
नाही नाही.
नाही. हा, मी दूध
आम्ही नवीन आहे तर आम्हाला काहीच माहित नाही.
दुधाच्या तळ्यात आंघोळ केलेला आहे. दूध दुधाच्या तळ्या कुठे आहे? बर्मागिरी.
ब्रह्मगिरीला.
कुठे आहे तो?
ब्रह्मगिरी पर्वत.
हा, जगाला पाणी सुद्धा दिसत असेल मला पुरा तो कोण दूधचा भरेल दिसत होता.
अरे बाप.
त्याच्यात आंघोळ केलेला आहे. तिथं तिथले जप केलेला आहे. बर्मागिरी.
माझ्या बरोबर करणारा बामण सुद्धा थकून गेला. बाबा एकशे तीस तीस वर्ष ना बामना त्या काय सांगत होता बाबा, आम्हाला सुद्धा जमलं नाही या.
बरोबर आहे, जस त्याला वेगवेगळं असतं, जस त्याला.
ज्याची त्यालाच मार्ग असतो.
एकशे तीस वर्ष बामणा शिवाईला बामणाला काय सांगितलं पहिले सत्यनारायण करायला बामण बोलावलं,
हा.
नवा चौरंग आणला, नवा पिढा आणला.
हा.
त्याला काय म्हणलं बाबा, बाबा पहिले धरती चौरंग भरतच सत्यनारायण टाक. बामणा काय म्हणायला लागला, बाबा आमच्याकडं खूप पुराणा आहे पण तिथपर्यंत आम्ही चालूनच गेलो नाही.
हा.
हा, ज्या सती योगा तू भगवंतानी पोथ्या पुराण्या भक्त्या गीता सगळ्या सोडल्या धर्तीवर. त्या वक्तीला आधी चौरंग कोणी भरला बामणाला सुद्धा सांगता आला नाही.
त्याच्यामुळे बामण म्हणला असं आपल्या डोक्याबाहेर आहे.
हा,
ते गौतम ऋषींनी भरला चौरंग.
ते सत्यनारायण कोणी आधी भरला या धर्तीवर या या बामणाला सुद्धा सांगता आला नाही.
गौतम ऋषीने, गौतम ऋषींनी भरला,
तो मी म्हणतो माझ्या बरोबर बरोबर आहे ना.
बरोबर.
गौतम ऋषींनी भरला ना.
काय असो आता ते तुम्ही.
तात्या पवासला नाही होय तू?
जाऊन आले असतील ती खाली वर.
मी म्हणलं तू टेकला असेल.
वरती आलोय आम्ही आणि ती पलीकडं सप्तशृंगी देवी दिसली. तुम्ही काय म्हणले, गड म्हणले का?
सप्तशृंगी गड
हा,
तो पहा.
आपल्याला एवढं फिरून जाऊस तर तुम्ही म्हणलं तसं इथून जाऊ शकतो. <laughs> ते गाडी घेऊन येते नाही.
जाऊ शकतो पण अं, भरपूर कालावधी जाणार त्यासाठी. जायला रस्ता आहे इथून.
हा आहे ना,
खाली उतरायचं आणि खालून
उडी मारायची, उतरायची नाही
अयो
वर.
चला.
चला वर. आम्ही मार्कंडेय ऋषीचं जे घड आहे त्याच्यावरती आलेलो आहेत. हे पाठीमागं मंदिर दिसेल तुम्हाला. हे थोडंसं पाया पडायला आहे आणि त्या बाजूला विहीर आहे,
कुंड आहे, कुंड.
कुंड. ते कुंड आहे इथं जी पाण्यापासून साचले. तर आता पाण्याची नीट किती गरज आहे हे आम्हाला कळतंय. वरती कसलं दुकान नाही, काही नाही, त्यामुळे भरपूर पाणी. मग आम्ही जवळजवळ डोंगराच्या त्याच्यावर अंदाज लावा की किती वरती आलोय. ती आम्ही मार्कंडेय ऋषीचं जे मंदिर आहे त्या मंदिरापाशी पोहोचलो. आणि हे या आसपासच्या एरियातलं सगळ्यात मोठं टोक आहे, तुम्हीच बघा. हिरवीगार शेती हे आणि सप्तशृंगी गड जे साडेतीन शक्तिपीठापैकी एक.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय,
आणि आता आम्ही आलेलो आहे मार्कंडेय ऋषी, जे बारा चिरंजीव आहेत त्यांच्यापैकी एक असलेले हे.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय हर हर बोले नमः शिवाय
हेच ते मंदिर आहे मार्कंडेय ऋषींचं. हे तुम्ही नाव बघू शकता.
नमः शिवाय ओम नमः शिवाय. तिकडून तिकडून ये की पलीकडून नाही या.
भगवंता.
नाही, सकाळी घेतलं मी.
वा, हवा लय भारी लागते.
इथं जाणून का कोणाला?